नमस्कार, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नव्या व्लॉगमध्ये. आज आम्ही आलो आहोत Rajodi Beachवर आणि खरं सांगते, आजचा दिवस होता खूपच धमाल आणि खूपच कमाल. राईड, मस्ती, बबल्स आणि भरपूर आठवणी. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा बघा, समोर दिसतो आहे ना अथांग असा rajodi beach. समुद्राचा आवाज, थंड वारा आणि मोकळं वातावरण. इथे येताच सगळा स्ट्रेस, थकान गायब होते. फॅमिलीसोबत असा वेळ मिळणं म्हणजे खरंच ब्लेसिंग आहे. समुद्रकिनाऱ्यावरती येऊन अशा प्रकारच्या खेळण्यांची खरेदी होणार नाही असं कधी होणार का? समुद्रकिनाऱ्यावरती आल्या आल्या आमचे पाय आपोआप या खेळण्याच्या दुकानाकडे वळले आणि आम्ही घेतलं बबल्स. आम्हाला बबल्स उडवायला ना खूप खूप आवडतात. आणि हे बघा, बबल्स उडले आणि सगळं वातावरण अजूनच मॅजिक झालं. मुलांचा आनंद तर शब्दात सांगताच येणार नाही. लहान गोष्टीत मिळणारा मोठा आनंद म्हणजे हा क्षण. हसणं, धावणं, बबल्स पकडणं, खरंच खूप गोड आठवणी. आणि मी या सगळ्या गोड आठवणी माझ्या कॅमेऱ्यामध्ये टिपून घेत होती. समुद्राच्या काठावर उभं राहिलं आणि थंड पाणी प्यायला लागलं की आपोआपच हसू येतं. लाटांमध्ये पाय भिजवणं, पाणी उडवणं आणि त्या लहान लहान लाटा पकडण्याचा आनंद. कधी लाट येते, कधी मागे जाते आणि प्रत्येक वेळी मज्जा दुप्पट होते. मुलांचा तर उत्साह काही वेगळाच. पाण्यात खेळताना वेळ कसा जातो कळत नाही. हसणं, धावणं आणि मस्ती हेच तर बीचचे खरे मोमेंट आहेत. Rajodi Beachवर पाण्यात खेळण्याची मज्जा खरंच अविस्मरणीय आहे. आता घेतला एक नवीनच अनुभव. हसू की रडू, काय करू हे माझंच मला कळत नव्हतं या अनुभवाने. पण हा अनुभव मी कधीही विसरणार नाही.
आता सुरू झाली उंटावरून फिरण्याची खास मज्जा. पहिल्यांदा उंटावर बसल्यावर थोडी भीती वाटली, पण हळूहळू राईड सुरू झाली आणि मग मज्जाच मज्जा. उंटाची उंची, राईड, पुढे दिसणारा समुद्र आणि आजूबाजूला मोकळं बीच, हा अनुभव खरंच वेगळा होता. मुलांसाठी तर ही राईड म्हणजे खूपच एक्सायटेड. हसणं, आनंद आणि आठवणी ज्या कायम लक्षात राहतील. राजोडी बीचवरती आला तर उंटावर फिरायचा अनुभव नक्की घ्या. माझ्या लेकीने ना पहिल्यांदा समुद्र पाहिला होता. ती कधीपासून माझ्या मागे लागलेली, मम्मा आपण जेव्हा मुंबईला जाऊ ना तेव्हा मला पहिलं बीचवरतीच घेऊन जा. माझ्या टीचरने सांगितलंय की बीच खूप सुंदर असतो. मग काय, तिची ही इच्छा पूर्ण केलीच पाहिजे आणि आम्ही तिला बीचवरती घेऊन आलो. थोडा वेळ फोटो काढला, थोडा वेळ फक्त समुद्र बघत बसलो. आयुष्यात असे मोमेंट खूप महत्त्वाचे असतात. मोबाईल बाजूला ठेवून निसर्गासोबत वेळ घालवला. संध्याकाळ होत आली आणि सूर्य हळूहळू समुद्रात मावळायला लागला. तो नजारा शांत, सुंदर आणि मनाला स्पर्श करणारा. आजचा दिवस कायम लक्षात राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि या राजोडी बीचला भेट द्यायला विसरू नका. खरंच खूप छान आणि स्वच्छ असा बीच आहे. कोठेही घाण नाही आहे, काही नाही आहे आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये थोडा तरी वेळ घालवाच. आणि हा या ब्लॉगमध्ये अजून एक छोटासा पण खास मुमेंट मी टिपून घेतला आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथून आम्ही निघालो आणि आम्हाला पायनॅपल खायची खूप इच्छा झाली. आणि इथे बघा हा टॉयजवाला श्रीषाच्या डोळ्यासमोरून जातच नव्हता. आत्तापर्यंत आम्ही तिला लपवत लपवत इथपर्यंत आलो, पण शेवटी तो टॉयवाला आमच्यासमोर येऊनच उभा राहिला आणि श्रीषाचं हे रिॲक्शन. आणि हा बघा, हाच तो मुमेंट, थोडासा चेंज आणि थोडासा रिफ्रेश फील. मी आली आहे इथे haircut करायला. मला नवीन वर्षाला काहीतरी नवीन लुक पाहिजे होता आणि म्हणून हा नवीन haircut. यामुळे मन फ्रेश वाटतं आणि मूड पण चेंज होतो. आणि हे बघा, हे तर माझ्यासाठी एक शॉकिंगच होतं. अचानक माझ्या बाजूला येऊन बसलं. मी म्हटलं हे काय? तर निखिल बोलला, अगं ही ऐकतच नव्हती, बोलली मम्मा जर haircut करते तर मला पण haircut पाहिजे. आणि ही बघा, ही माझ्या बाजूला येऊन बसली. खरं सांगते, मला ह्यातली काहीच आयडिया नव्हती आणि माझ्या मनामध्ये लांब लांबपर्यंत नव्हतं की मला हिचासुद्धा haircut करायचा आहे.
ही ना माझी मुलगी कमी आणि माझी फ्रेंड जास्त मला वाटते. प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्याबरोबर शर्यत लावते, प्रत्येक वेळी कॉम्पिटिशन. आणि जाऊन दे, एक वेळ बरंच झालं, कारण की हिचा बड्डे जवळ येतो आहे आणि असं पण आम्हाला हिचा haircut करायचाच होता. आणि अशा पद्धतीने आम्ही दोघींनीसुद्धा नवीन वर्षामध्ये काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केला. खरंच तिला ना ह्या सगळ्या गोष्टीची खूप मजा येत होती आणि ती हे सगळे मुवमेंट एन्जॉय करत होती. ती ना मला सतत जाणीव करून देते, मम्मा मी फक्त तुझी मुलगी नाही आहे, मी तुझी प्रिन्सेस आहे, त्यामुळे तुम्ही दोघांनीसुद्धा मला प्रिन्सेससारखं ट्रीट करायचं. आणि आम्ही तिला नेहमी प्रिन्सेससारखं ट्रीट करतो, कारण की हा मला मिळालेला श्री स्वामी समर्थांचा गोड प्रसाद आहे आणि याबद्दल मी नक्की तुमच्याबरोबर एक दिवस शेअर पण करेन. तर मग तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशा साध्या खऱ्या आणि फॅमिली मुमेंटसाठी पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, खुश राहा. आणि हा बघा माझ्या श्रीषाचा नवीन लुक आणि माझासुद्धा हा नवीन haircut. तो तुम्हाला कसं वाटलं, नवीन haircut आवडला का हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चला मग, बाय.